नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोमोज. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे ते तुम्हाला मी सांगते. तिथं आपण मैदा घेतला एक वाटी भरून मस्त चाळून, गाजर घेतले खिसून, कोबी घेतला आहे खिसून बारीक, इथे मीठ घेतलं आहे, तेल लागणार आहे आपल्याला थोडं, इथं मिरे पावडर घेतली आपण, थोडी आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि पाणी, मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. आधी आपण मैदा घेऊ मळायला. त्याच्यातच आपण थोडं तेल टाकतोय. हे मस्त कालवून घेऊया आपण. तेल टाकल्यामुळे आपलं पीठ छान सॉफ्ट होतं, मोमोज पण छान होतील आपले. आता पाणी टाकतोय आपण ह्याच्यात पीठ मळण्यासाठी. पीठ एकदम पिठामध्ये पाणी ओतायचं नाही, हळूहळू टाकून आपण हा मैदा मस्त मळून घेऊ. तेल टाकू आपण मैद्यावर. आपला मैदा छान आता मळून झालाय मस्त बघा. आता मैदा छान आपला थोडा वेळ भिजून देऊया, तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू मोमोजच्या. असं झाकून ठेवूया थोडा वेळ, 15-20 मिनिटं. सगळ्यात आधी आता गॅस लावूया, पॅन ठेवू टाकते मी. पॅन चांगला तापलाय आपला. तुम्ही कच्च्या पण भाज्या टाकू शकता, पण मी इथं थोड्या परतून टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट टाकू, जास्त नको वास येईल त्याचा. इथं थोडी मिरची टाकली आपण वाटलेली. इथं टाकते आपण कोबी. मीठ टाकूया, मिरी पावडर. आपल्याला भाज्या जास्त शिजून घ्यायच्या नाही, फक्त त्यातलं पाणी आपल्याला कोरडं झालं पाहिजे. आता गॅस बंद करते. आपली भाजी तयार आहे मोमोजसाठीची. ही काढून घेऊया आपण एका वाटीत.
याच्यात ठेवून देऊया आपण. झाकण लावूया, गॅस चालू करू. मस्त आपलं जरा पाणी ठेवले उकळून त्याला वाफ येईल तोपर्यंत आपण मोमोज तयार करायला घेऊया. इथं 15-20 मिनिटं झालेत आपले, म्हणून घेऊया. किती छान पीठ झाले आपलं मस्त. छान मस्त पहिले आपण पुरी लाटून घेतोय. अशा पद्धतीने भाजी ह्यात टाकतोय आपण. आणि ज्याप्रमाणे आपण मोदक करतो त्याचप्रमाणे याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. हे मस्त असं पाकळ्या करून आपण धुवून घेऊया. बघा, आता तुम्हाला मी हा वेगळा एक आकार असतो तो मोमोचा, तो बनवून दाखवते. अशा प्रमाणे आपण ही पुरी लाटून घेतली. म्हणजे अशी भाजी ठेवून घ्यायची आपल्याला. मी पण पहिल्यांदा बनवते, बघा तुम्ही अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. आणि हा भाग आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. मस्त छान आलाय, मी पहिल्यांदा बनवलाय पण मस्त. तर आता अशा पद्धतीने आपण सगळे मोमोज बनवून घेऊया. ह्या पद्धतीने आपले मोमोज तयार झालेले आहेत. आता आपण इथं पाणी तापायला ठेवले, त्याला मस्त वाफ आलेली आहे. आपण ठेवून देऊया ह्याच्यात. छान मस्त वाफेवर आता हे शिजतील. गॅस बंद केलाय मी, कुकर उघडते आपला. छान आपले मोमोज तयार झालेले आहेत आता बघा. बघा छान, आता आपण एक एक काढून घेऊया.
तर अशा पद्धतीने मी मोमोज तयार केलेले आहेत. बघा, खूप छान दिसत आहेत, मस्त. तुम्ही करून बघा घरी माझ्या पद्धतीने मोमोज. आणि त्याच्यासोबत आपण इथं शेजवान चटणी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मी मोमोज तयार केलेले आहेत. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मला सांगा, घरी करून बघा, खाऊन बघा, त्यानंतर सांगा. धन्यवाद.